निवडणूक निर्णय अधिकारी सहकारी गृहनिर्माण संस्था छत्रपती संभाजीनगर माझी निवडणूक माझी निमणूक विश्वभारती सहकारी गृहनिर्माण संस्था मर्यादित यांच्या समिती सदस्यांच्या निवडणुकीसाठी माझी नेमणूक करण्यात आली आणि त्यानुसार निवडणूक कार्यक्रम समिती सदस्यांच्या निवडणुकीचा सण दोन हजार चोवीस ते एकोणतीस दरम्यानसाठीचा निवडणूक कार्यक्रम नियमानुसार लावून आपण इथे निवडणूक सुरू केलेली होती त्यामध्ये छाननीनंतर वैध उमेदवारांची संख्या ही सर्वसाधारण मतदारसंघामध्ये नऊ होती पैकी एक उमेदवारांनी अर्ज मागे घेतला आणि महिला उमेदवारामध्ये दोनच उमेदवार होते महिला उमेदवार आणि अनुसूचित जाती जमातीमध्ये एकही अर्ज आला नाही त्यामुळे ती जागा रिक्त राहिलेली आहे आणि विमुक्त जाती भटक्या जमाती यासाठी एक जागा त्यासाठी दोन अर्ज आलेले होते आणि त्या दोन अर्जांमध्ये आज दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी सोसायटीच्या कार्यालयात मतदान झाले आणि त्यामध्ये खेळीमेळीच्या वातावरणात सर्व पार पडलेले आहे त्यामध्ये दोन उमेदवारांपैकी कांड्रे अरविंद शिवाजीराव यांना पंचावन्न मते पडली आणि नवगिरे सुधाकर गयाराम यांना दहा मते पडली यामध्ये मी असे घोषित केलेले आहे की खांडरे अरविंद शिवाजीराव हे विमुक्त जाती आणि भटक्या जमाती यामध्ये विजयी झालेले आहे अशा प्रकारे मी समिती सदस्य निवडणूक आज पार पडली आहे एकूण एकूण एकशे सत्याऐंशी सभासद होते पैकी फक्त पासष्ट जणांनीच निवडणुकीमध्ये सहभाग घेतला खरं तर हे खूपच कमी प्रमाण आहे आणि पस्तीस टक्के म्हणजे खूपच कमी आहे तर यासाठी जनजागृती करून जास्त जास्त लोकांनी सहभाग घ्यावा असं मी पुढच्या वेळेला आवाहन करतो आणि इतर गृहनिर्माण संस्थेमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे खेळीवेळीच्या चा। वातावरणात निवडणुका अशाच पद्धतीने पार पाडाव्यात अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि ज्यांनी सहकार्य केलेलं आहे सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो सर लोकशाही लोकशाहीमध्ये इतका कमी मतदान होत आहे तर सोसायटी मेंबर याच्यामध्ये जनजागृती करण्यास कमी पडले नाही उत्साह वाटत नाही आहे तेव्हा निरुत्साही सभासद आहेत किंवा काही गावाला गेलेले असतील किंवा काहींच्या नोंदी ह्या व्यवस्थित झालेल्या नाहीत त्यामुळे मतदानाचं टक्केवारी नक्कीच खालवलेली आहे विजयी उमेदवार सांगाल टोटल विजयी उमेदवार विमुक्त जाती आणि भटक्या जमाती यामध्ये खांडरे अरविंद शिवाजीराव हे आहेत त्यांना जास्तीत जास्त पंचावन्न हे मतं मिळालेली आहेत त्यामुळे ते विजयी आहेत मी अशोक नारायणराव शिंदे विश्वातील कमी सोसायटीचे सदस्य ते सदस्य सोसायटीमधील सदस्यांची आज निवडणूक होती त्याच्यामध्ये तेरा सदस्यांची निवडणूक होती तेरापैकी आठ सदस्य ओपनमध्ये होते त्याच्यामध्ये नऊ उभे राहिले होते एकाने मागे घेतला आणि आठ सदस्य बीमेवरून निवडून आले दोन सदस्य लेडीज म्हणून डिक्लेअर होते दोन सदस्य लेडीजमध्ये निवडून आले ते एक निवडून आले एक ओबीसीमधून एक उमेदवार होता तुम्ही बिनवे बिनविरोध निवडून आले एक सदस्य बी जे एन टीमध्ये एक सदस्य बी जे एन टीमध्ये होता त्याच्या ठिकाणी दोन सदस्य होते त्याच्यामुळे निवडणूक झाली आणि त्याच्यामध्ये एक जण जे खान देऊन आहे सदस्य निवडून आले असे एक एक सदस्य जो एस सी एस टीसाठी होता तो उमेदवार नसल्या कारणाने त्याची निवडणूक झाली आणि टोटल बारा सदस्य हे पॅनलमध्ये निवडून आलेले आहेत आ, आ, काई -काई का काई -काई हो सर सोसायटीच्या अनेक काही समस्या असतील तर काय काय समस्या त्याचा महापालिका स्तरावर काय पाठपुरावा करणार सोसायटीमध्ये भूतकाळामध्ये काय काय समस्या होत्या पास्टमध्ये त्या सगळ्या जवळपास माहिती आहेत आणि भूतकाळामध्ये कसं कशा गोष्टी झाल्या काय झाल्या विचार करण्यापेक्षा भविष्य काळामध्ये आणि वर्तमानामध्ये चांगलं चांगलं काय काम करून समस्या कमीत कमी करण्याचे त्याचा आम्ही प्रयत्न करतो सर ऑफिस तुम्ही काय डेव्हलप घेऊ शकता ऑफिसही डेव्हलप होणार आहे ती पण विश्वभारती कॉलेज ऑफिस आहे सुरुवातीला आम्ही पर्याय म्हणून इथं ऑफिसही गेलेलं आहे परंतु नवीन ऑफिस अवश्य होईल आणि तो लगेच आम्ही या निमित्ताने सदस्यांना काय आवाहन करणार या निमित्ताने मी एवढं सांगू इच्छित की आपल्या कॉलेजच्या सोसायटीमध्ये जे एकशे पंच्याऐंशी उमेदवार आहेत त्यांना अशा प्रकारे सुविधा येईल सभासद आहेत त्या सभासदांना इतक्या सुविधा देण्याचा प्रयत्न करू की स्वतःहून प्रोत्साहितपणे बाहेर येतील प्रत्येक कार्यक्रमाला हजर राहतील किंवा पॉझिटिव्हली विचार करतात आम्ही प्रयत्न चेअरमन पदाचा कोण दावेदार आहे

फ्युचरमध्ये जे जे चांगले कामं होतील जे जे काही असतील पॉझिटिव्ह ते आम्ही काढण्याचा आटोकाट प्रयत्न करतो